हॅलो एव्हरीवन, तुमचं आपल्या या अतरंगी सतरंगी प्रेमरंग चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. गाईज, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. मी कथा पोस्ट केल्यानंतर तुम्ही खूप आवडीने ती कथा वाचता, ऐकता आणि खाली तुमची एकच कमेंट असते, ताई नेक्स्ट पार्ट प्लीज लवकर टाका, ताई प्लीज नेक्स्ट पार्ट लवकर टाका. येस, I know, मी लवकरच तुमच्यासाठी नेक्स्ट पार्ट लवकर टाकतच राहीन, पण ना त्या कमेंट्स व्यतिरिक्त मला आणखीन भरपूर कमेंट्स तुमच्या वाचायला आवडतील, ज्या स्टोरीसाठी तुम्ही लिहित असता, जेणेकरून तुमच्यातसुद्धा एखादा लेखक बाहेर पडेल आणि स्टोरीसाठी तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही लिहू शकाल. मग गाईज, आपण हा एक गेम सुरू करूया का? ज्याची कमेंट जास्त चांगली असेल त्याची कमेंट मी पिन करेन आणि नेक्स्ट पार्टमध्ये मी त्या व्यक्तीचे नाव मेन्शनसुद्धा करेन. मग बघूया आता कोणाची कमेंट जास्त खास ठरते. चला गाईज, आता आपण आपल्या कथेकडे वळूया. प्रेम हे भाग 26. दुसऱ्या दिवशी पिहू लवकरच उठते, कारण तिला कॉलेजसाठी आज लवकर आवरून जायचे होते. रियांश अजूनही पिहूला मिठी मारून झोपलेला होता. पिहू हळूच उठून रियांशचा हात बाजूला करते. रियांशला असं छान झोपलेलं बघून पिहू रियांशचे केस पाठीमागे सारते आणि त्याच्या कपाळावरती किस करते आणि हळूच त्याच्यापासून बाजूला होते. तोपर्यंत इकडे रियांश पटकन पिहूचा हात पकडतो. पिहू घाबरूनच रियांशकडे बघते आणि घट्ट डोळे मिटून घेते, कारण तिला समजले होते की तिने केलेला किस रियांशला नक्कीच समजलेला असेल. रियांश पिहूला ओढून स्वतःच्या जवळ खेचून घेतो. पिहू पूर्णपणे रियांशच्या अंगावरती होती. तिचा चेहरा बरोबर रियांशच्या चेहऱ्यावर होता. तिचे मोकळे केस रियांशच्या चेहऱ्यावरती येत होते. रियांश एका हाताने पिहूचे केस कानाच्या पाठीमागे सारतो आणि तिला आणखीनच जवळ ओढून घेतो. आता दोघांचेही चेहरे खूप जवळ आलेले होते. पिहूला अजून तिचे डोळे मिटून घेते. रियांश हसतच फक्त पिहूच्या चेहऱ्याकडे बघत होता. अजून का काही होईना म्हणून पिहू तिचे डोळे उघडते तर रियांश तिच्याकडेच बघत होता. पिहूला अजून तिची मान खाली घालते आणि तिचा चेहरा लपवते. अहो, पिहू लाजतच बोलते. पिहू, मी काहीच नाही केलं. रियांशसुद्धा हसत बोलतो. अहो ते, पिहू लाजून बोलते. झाले का सुरू तुझं? जरा जवळ घेतले की लगेच अहो हा शब्द येतोच. रियांश पिहूकडे बघून थोड्या रागात बोलतो. अहो, उशीर झाला आहे, कॉलेजला जायला उशीर होईल. आता काय कारणच सापडलेले आहे तुला. ठीक आहे, जा, आवर जा. रियांश बोलतच पिहूला सोडतो आणि पिहू लगेचच आवरायला बाथरूममध्ये निघून जाते. तोपर्यंत रियांश परत पिहूला पाठीमागून हाक मारतो. पिहू. हा, बोला ना. पिहू मागे फिरून बोलते. रोज आजच्यासारखा मॉर्निंग किस देशील का?
रियांशचे बोलणे ऐकून पिहू काहीच न बोलता लाजतच बाथरूममध्ये निघून जाते. रियांशसुद्धा जिममध्ये हसतच निघून जातो. पिहू पटकन आवरून किचनमध्ये जाते आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवते. खरं तर या सगळ्या गोष्टींची काही तर गरज नव्हती, पण एक घरची सून म्हणून पिहूला सगळी काही जबाबदारी पार पाडायची होती. कॉलेज करत करत जितकं घरच्यांसाठी करता येईल तितकं तिला करायचे होते. कॉलेज सुरू आहे म्हणून घराकडे अजिबात तिला दुर्लक्ष करायचे नव्हते. त्यामुळे पिहू पटकन आवरून किचनमध्ये येते आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवते. तोपर्यंत सगळेजण नाश्ता करण्यासाठी येतात, फक्त रियांश सोडून. सगळेजण नाश्ता करायला बसलेले होते. तेवढ्यात आजी पिहूकडे बघतात आणि विचारतात, पिहू, रियांश कुठे आहे? आज खाली नाही आला? आजी हे रूममध्येच आहेत, कदाचित आवरत असतील, मी त्यांना नाश्ता नेऊन देते. पिहू, अगं किती काही गडबड करशील, तू राहू दे, तू पटकन तुझा आवर, तुला कॉलेजला सुद्धा जायचं आहे ना, उगीच तुला उशीर व्हायला नको, निलिमा बोलते. नाही आई, मी देईन ना त्यांना नाश्ता, नंतर मी आवरेन. पिहू, नीलू बोलते ना ती देईल नाश्ता, मग तू का काळजी करतेस, तू आवर जा बघू, आजी पिहूला समजावत बोलतात. बरं ठीक आहे, आवरते, पिहू बोलते आणि तीसुद्धा रूममध्ये जाते. तर रियांश रूममध्ये नव्हताच. पिहूला खूप उशीर झाला होता, त्यामुळे पिहू लवकर आवरून कॉलेजला निघून जाते. आज पिहूला ड्रायव्हरच कॉलेजमध्ये सोडायला येणार होता. पिहू रूममधून बाहेर जाते, तोपर्यंत रियांश त्याच्या पर्सनल रूममधून बाहेर येतो. तो सुद्धा पटकन त्याचं आवरू लागतो. रियांश, आतमध्ये येऊ का? दिया दरवाजाजवळ उभा राहूनच बोलते. हां ये. रियांश तिच्याकडे न बघताच बोलतो. रियांश, तुझ्यासाठी नाश्ता आणलेला आहे. दिया हसतच बोलते. का, आज का तू माझ्यासाठी नाश्ता घेऊन आलेली आहेस? पिहू कुठे आहे? रियांश, आता पिहूची सवय मोड, तिच्यावरती तू डिपेंड नको राहू, तिच्याशिवाय आता राहायला शिक. दिया रियांशकडे बघत बोलते. दियाचे बोलणे ऐकून रियांश पटकन दियाकडे बघतो आणि बोलतो, म्हणजे? अरे म्हणजे आता पिहूचं कॉलेज सुरू झालेलं आहे ना, आता ती तिच्या कॉलेजमध्ये मित्रमैत्रिणींमध्ये बिझी राहणार, घरची कामं करायला वेळ नसणार ना. आता सुद्धा बघ ना, आजी बोलत होती रियांशसाठी नाश्ता घेऊन जा, तर ती बोलली की नाही, कॉलेजला जायला उशीर होतोय आणि निघून गेली. मग मीच आजीला बोलले मी देऊन येते. ओके, कॉलेजसाठी सुद्धा टाईम दिला पाहिजे ना, तिने जे केलं ते करेक्टच केलं. रियांश दियाकडे बघत बोलतो. खूपच पिहू लाडकी झाली आहे वाटतं, आता अजिबात चिडत नाही हा पिहूवर, असा काय जादूटोणा तिने केला आहे काय माहिती. रियांशचे बोलणे ऐकून दिया मनातच बोलते, काय झाले दिया, कसला विचार करत आहेस? नाही, काही नाही, तुझं झालं असेल तर नाश्ता कर.
रियांश बोलतो आणि नाश्त्याची प्लेट हातामध्ये घेतो आणि एक घास खातो. वाव, एवढ्या घाई गडबडीमध्ये सुद्धा पिहूने माझ्यासाठी पोहे बनवले, मस्त झाले आहेत. रियांश प्लेट घेऊन बेडवरती खातच बोलतो. रियांशचे बोलणे ऐकून इकडे दिया स्वतःच्या मनाशीच रागराग करत बोलते, खूपच या दोघांचं प्रेम ना उत्तू चाललेलं आहे. तिने केलेल्या जेवणाची टेस्टसुद्धा आता याला समजू लागलेली आहे. पण रियांश, फक्त थोडे दिवस, नंतर तू फक्त आणि फक्त माझा असशील. पुढे तू बघतच राहा, फक्त तू मलासुद्धा स्वतःहून स्वीकारशील आणि तुझी पिहू आपोआप तुझ्या लाईफमधून निघून जाईल. दिया मनातच विचार करत तिथून पाय आपटतच निघून जाते. इकडे रियांशसुद्धा नाश्ता करून ऑफिससाठी निघून जातो. दिया पाय आपटतच तिच्या रूममध्ये निघून गेलेली होती, कारण ती पिहूबद्दल रियांशच्या मनात तिरस्कार भरवायला आलेली होती. पण इथे तर काही उलटेच झालेले होते. उलट रियांशने शांतपणे पिहूची परिस्थिती समजून घेतलेली होती. दिया रागाने आदित्यला कॉल करते. बोल दिया. आदित्य कॉल रिसीव्ह करून बोलतो, दिया काय झाले आहे तुला एवढे चिडायला? आदित्य, इकडे या लव बर्डचे प्रेमना खूपच उत्तू चालली आहे, मग चिडू नाही तर काय करू? मला काहीही करून रियांश पाहिजेच. सेम दिया, मला पण काहीही करून पिहू पाहिजेच. आदित्य यार, त्या दोघांना एकत्र पाहिले की मला खूप राग येतो. डोंट वरी दिया, माझ्याकडे एक दुसरा प्लॅन आहे. आदित्य बोलतच दियाला त्याचा दुसरा प्लॅन सांगतो. ओके, मी असंच करेन, आता बघ काय काय होतंय ते. दिया रागानेच मनाशी बोलते. आता मात्र तिच्या चेहऱ्यावरती एक मोठी स्माईल आलेली होती. ते तिकडे पिहू कॉलेजमध्ये पोचते. हाय पिहू. राज पिहूला बघून बोलतो. हाय. पिहूसुद्धा चेहऱ्यावरती जबरदस्ती स्माईल आणत बोलते. पिहू आज एकटीच, अंकिता कुठे आहे? हां, ती येत आहे. ओके, मग तोपर्यंत आपण कॅन्टीनमध्ये बसूया का? राज पिहूकडे बघत तिला विचारतो. नाही, तुम्ही दोघे बसा, मला थोडं लायब्ररीमध्ये माझं काम आहे. असं बोलून पिहू लायब्ररीच्या दिशेने जाऊ लागते. तेच इकडे राजसुद्धा पिहूच्या पाठीमागे जात होता. ए राज, तू कुठे चाललास? राहुल राजला थांबवत बोलतो. कुठे म्हणजे? लायब्ररीमध्ये. राज, तू कधीपासून लायब्ररीमध्ये जाऊ लागलास? हे काय, आजपासूनच. असं बोलतच राजसुद्धा पिहूच्या पाठीमागे लायब्ररीमध्ये जातो. राजच्या मागे राहुलसुद्धा लायब्ररीमध्ये आलेला होता. ए पिहू थांब ना, राज मोठ्यानेच लायब्ररीमध्ये येत ओरडतो. हळू आवाजात बोलशील का? ही लायब्ररी आहे, बाकीच्यांना आपल्यामुळे त्रास नको. कधीच लायब्ररीमध्ये न आल्यासारखं का वागत आहेस?
पिहू हळू आवाजात राजकडे बघते आणि बोलते. राजलासुद्धा त्याची चूक समजते. अगं हो, सॉरी, राज बोलतो. त्याचीकडे पिहू काही पुस्तके बघत नोट्स काढत होती. राज आणि राहुल फक्त पिहू काय करत आहेत हे बघत होते. तुम्ही का उभे आहात इथे? बसा ना, मी एका सब्जेक्टची नोट्स काढत आहे. तुम्ही दोघेजण एक वेगळा वेगळा सब्जेक्ट घ्या, म्हणजे आपण एकमेकांच्या नोट्स एकमेकांना शेअर करू शकतो. अंकिता आली की तिला आणखीन एक वेगळा सब्जेक्ट आपण घ्यायला सांगू. पिहू नोट्स काढतच त्यांच्याकडे बघून बोलते. पिहूचे बोलणे ऐकून राहुल राजकडे बघतो आणि हळू आवाजात बोलतो, बघ तुझ्यामुळे काय काय करावं लागतंय. कधी न करणारे काम आज ही आपल्याला लावत आहे. राहुलचे बोलणे ऐकून राज राहुलच्या हाताला थोडंसं मारतो. पिहू, मला एक काम आहे, आम्ही पटकन ते काम करून येतो, तोपर्यंत तू नोट्स काढत बस. असं बोलून राज आणि राहुल तिथून निघून जातात. तेच इकडे पिहू एकटीच लायब्ररीमध्ये बसून तिच्या नोट्स काढत होती. काही वेळाने लेक्चरची वेळ होते म्हणून तीसुद्धा क्लासमध्ये निघून जाते. तोपर्यंत अंकितासुद्धा तिथे आलेली होती. अंकिता आणि पिहू दोघीही एकाच बेंचवरती बसलेल्या होत्या आणि त्यांच्या पाठीमागे राज आणि राहुल हे दोघेजण बसलेले होते. पण इकडे मात्र राज फक्त लेक्चरला नावालाच बसलेला होता. राजचे लक्ष समोर जे काही शिकवतात त्याकडेच नव्हते, त्याचे सगळे काही लक्ष फक्त पिहूकडेच होतं. तेच इकडे राहुललासुद्धा राजचं वागणं समजत होतं. त्यामुळे राहुल राजच्या हाताला थोडंसं मारतो आणि बोलतो, ए राज, लेक्चरकडे लक्ष दे. किती वेळ तू फक्त तिलाच बघत बसणार आहेस? राहुलचे बोलणे ऐकून राज राहुलकडे बघतो आणि बोलतो, गप रे तू, माझं लेक्चरकडे लक्षच लागत नाही रे. सतत फक्त पिहूलाच बघावे असंच माझ्या मनाला वाटत असतं. राज, तू ना आता खरंच कामातून गेलेला आहेस बघ. जर पिहूला या सगळ्या काही गोष्टी समजल्या तर ती खरंच आपली फ्रेंडशिप तोडेल. राहुल, असं कसं ती आपली फ्रेंडशिप तोडेल? कदाचित तिलासुद्धा माझ्याबद्दल असंच काहीतरी वाटत असेल ना. राज, उगीचच तू जास्त अपेक्षा ठेवू नको. ती साधं तुझ्याकडे बघतसुद्धा नाही, फक्त ती थोडंसं नॉर्मल पद्धतीने बोलत असते. अरे हो रे राहुल, आता फ्रेंडशिपला फक्त सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तूसुद्धा थोडा वेळ दे ना, मग बघूया पुढे काय होतं आहे ते. तेच लेक्चर झाल्यानंतर सगळेजण घरी निघून जातात. ड्रायव्हर काका गाडी घेऊन आलेलेच होते. राज, राहुल आणि अंकिताच्या न कळत पिहू गाडीमध्ये बसते आणि घरी निघून जाते, कारण ती रियांशची बायको आहे अशी ओळख तिने कधीही कोणाला सांगितलेली अजूनही नव्हती. रियांशच्या परवानगीशिवाय ती काही सांगणारसुद्धा नव्हती. तेच इकडे पिहू घरी येते. अजूनही रियांशला यायला बराच वेळ होता, त्यामुळे पिहू घरी येऊन फ्रेश होते आणि किचनमध्ये काम करायला जाते. पिहू, आलीस कॉलेजमधून? पिहूला घरी आलेल्या बघून निलिमा बोलते, हो आई, हे काय आत्ताच आले.
अगं मग पिहू लगेच किचनमध्ये काय करत असतेस? थोडा वेळ आराम कर ना. कॉलेजमध्ये दिवसभर ते लेक्चर वगैरे करून थकत असशील ना? नाही आई, आराम काय रात्री पण करायचा आहे. थोडा वेळ मी सीमा काकूंना किचनमध्ये हेल्प करते ना, मग नंतर मी स्टडी करत बसेन ना. नुसतं बसून पण माझा खरंच वेळ जात नाही आई. बर पिहू, तू म्हणशील तसं कर. शेवटी तू काही माझं ऐकणारच नाहीस बघ, निलिमा हसत बोलते. तेच इकडे पिहू किचनमध्ये काम करत असते आणि तोपर्यंत रियासुद्धा घरी आलेला होता. रियांश घरी येतो आणि डायरेक्ट त्याच्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये जाऊन तो थोडा फ्रेश होतो. तोपर्यंत त्याला फोनचा आवाज ऐकू येतो. रियांश फोनचा आवाज ऐकू येतो म्हणून मोबाईलच्या जवळ जातो. तो मोबाईल खरं तर पिहूचा होता. रियांश तो मोबाईल हातामध्ये घेतो तर स्क्रीनवरती त्याचे लक्ष जाते. स्क्रीनवर राज असे नाव सेव्ह केलेले झळकत होते. रियांश थोडा विचार करून कॉल रिसीव्ह करतो. हॅलो पिहू, काय करतेस? अगं ऐक ना, मी काय म्हणतोय, उद्या आपण लेक्चरला दांडी मारूया का आणि आपण बाहेर फिरायला जाऊया का? रियांश एवढंच बोलणं ऐकतो आणि काहीच न बोलता कॉल कट करतो आणि आहे त्या ठिकाणी पिहूचा मोबाईल ठेवतो. तोपर्यंत पिहूसुद्धा रूममध्ये येते. अहो कॉफी? रियांश इतकंच बोलतो आणि पिहूच्या हातातून कॉफीचा मग घेतो. तोपर्यंत आणखीन एकदा कॉल येतो. पिहू परत मोबाईल बघते तर राजचा कॉल आलेला होता. राजचे नाव स्क्रीनवरती बघून पिहू कॉल रिसीव्ह करत नाही. पिहू कॉल कट करते. पिहूला परत एकदा कॉल येतो. तेच सारखा सारखा कॉल येत आहे हे बघून रियांश पिहूकडे बघतो आणि बोलतो, काय झालं? कोणाचा कॉल आहे? रिसीव्ह कर ना. नाही नको, एवढा महत्त्वाचा नाही. बरं ठीक आहे, रियांश बोलतो आणि कॉफी पिऊन त्याच्या पर्सनल रूममध्ये निघून जातो. तोपर्यंत पिहूला आणखीन एकदा कॉल येतो. आता मात्र पिहू इरिटेट होऊन कॉल रिसीव्ह करते. अरे यार पिहू, कुठे आहेस यार तू? किती कॉल करतोय मी तुला? दुसऱ्या बाजूने राज पिहूने कॉल रिसीव्ह केलेला बघून पटकन बोलतो. तेच पिहू शांतपणे बोलते, हां ते मी थोडं कामात होते. बोल ना, तुझं काही काम होतं का? का तू एवढा उशीर मला कॉल करत होतास? का पिहू, काम असेल तरच मी तुला कॉल करायचा का? नाही रे, तसं काही नाही, पण मी थोडं कामात होते म्हणून बोलले. बोल ना, काय झालं? ओके ओके, ऐक, मी ना असं म्हणत होतो की आपण सगळेजण उद्या फिरायला जाऊया का? राज बोलतो. का, उद्या काय आहे? पिहू, उद्या काही नाही ग, पण असंच आपण जाऊया ना सगळेजण फिरायला, आपण मस्त एन्जॉय करूया.
सॉरी राज, पण मला नाही जमणार. तुम्ही तिघेजण फिरायला जाऊ शकता. का पिहू, काय झालं? चल ना तू पण. नाही रे राज, काही झालं नाही, पण सध्या माझ्यासाठी कॉलेज आणि माझी फॅमिली इतकंच मला महत्त्वाचं वाटतं. माझ्या घरचे मला फक्त शिकायला पाठवतात, त्यामुळे मी खरंच असलं काही करू शकत नाही. पिहूचे बोलणे ऐकून इकडे राज थोडासा हसतो आणि बोलतो, अरे यार पिहू, अगं फक्त आयुष्यात एन्जॉयमेंट असावी ना, आणि एका दिवसाने एवढा काय फरक पडणार आहे? तसंही तू सारखं सारखं स्टडी करतच असतेस की. राज, मला फरक पडतो, मला नाही आवडत असं जास्त फिरायला, आणि तसंही आपल्याकडे खरंच खूप वेळ कमी आहे, त्यामुळे मला स्टडी केला पाहिजे. पिहू हे सगळं काही बोलताना थोडीशी चिडलेली वाटत होती. पिहूला असं चिडलेलं बघून राज थोडंसं हसतो आणि बोलतो, ओके ओके, तू चिडू नकोस, आपण मग नंतर कधीतरी फिरायला जाऊया. राज, मी ठेवते ना फोन, मला खरंच स्टडी आहे. ओके चालेल, राज नाराज होऊन बोलतो. ते तिकडे पिहू कॉल कट करते आणि स्टडीसाठी बेडवरती बसते. तेच इकडे रियांश त्याच्या पर्सनल रूममध्ये गेलेला होता, पण त्याने पिहू आणि राज जेव्हा कॉलवरती बोलत होते तेव्हा त्या दोघांचे सगळे काही बोलणे ऐकलेले होते. त्या दोघांचे बोलणे ऐकून रियांश परत त्याच्या पर्सनल रूममध्ये जातो आणि आयुषला कॉल करतो. तिकडे आयुषसुद्धा पटकन कॉल रिसीव्ह करतो. हॅलो आयुष, रियांश थोड्या रागानेच बोलतो. हां बोल ना रियांश, काय झालं? आयुष, माझं एक खूप महत्त्वाचं काम आहे. मी तुला एक नाव आणि फक्त कॉलेजबद्दल माहिती सांगतो. या दोन्ही गोष्टीवरून मला त्या व्यक्तीची सगळी काही इन्फॉर्मेशन पाहिजे, अगदी उद्याच्या उद्या. अरे पण रियांश, असं काय झालेलं आहे? नक्की कोणाबद्दल तुला इन्फॉर्मेशन काढायची आहे? आयुष, मी फक्त तुला जे सांगितलेले आहे ते काढ. तू फक्त माहिती शोधून काढ, बाकी सगळं मी तुला उद्या सांगेन. ओके ठीक आहे, तुला लवकरात लवकर त्या व्यक्तीची माहिती मिळेल, तू मला मेसेज कर. आयुष बोलतो आणि कॉल कट करतो. तेच रियांश थोडा वेळ पर्सनल रूममध्ये बसतो आणि परत त्याच्या रूममध्ये येतो. तेच इकडे पिहू बेडवरती बसून मनापासून अभ्यास करत होती. रियांश पिहूच्या जवळ येतो आणि बोलतो, पिहू. हां हां बोला ना, काय झालं? पिहू अभ्यास करतच रियांशकडे बघते आणि बोलते, पिहू हो, तू तर मला तुझ्या कॉलेजबद्दल जास्त काही सांगितलंच नाहीस. म्हणजे कॉलेज कसं सुरू आहे जास्त काही बोललीच नाहीस. कॉलेज काय मस्त सुरू आहे, पिहू हसत बोलते. अच्छा, आणि तुला कोणी मित्रमैत्रीण वगैरे भेटले की नाही? हो भेटली ना, मी तुम्हाला बोलले होते ना, अंकिता नावाची मैत्रीण मला भेटलेली आहे, ती खूप छान आहे.
आणि मित्र? रियांश मुद्दामच पिहूला हा प्रश्न विचारतो. रियांशचा हा प्रश्न ऐकून आता मात्र पिहू बोलायचीच थांबते. पिहूला असं शांत झालेलं बघून रियांश पिहूकडे बघतो आणि बोलतो, काय झालं पिहू? नाही, काही नाही. मग काय विचारले मी त्याचे उत्तर दे ना. मित्र नाही हो, अजून कोणी मित्र असा नाही झाला. पिहू मान खाली घालूनच बोलते. बरं ठीक आहे, तू तुझा स्टडी कर आणि स्टडी झाला की झोप. हां हो, झोपते. इकडे पिहू खोटी बोलली होती आणि या गोष्टीचा रियांशला खूपच राग आलेला होता, पण तो तसे दाखवून देत नव्हता. पिहू झोपलीस का? तेच दिया इकडे त्यांच्या रूममध्ये येत बोलते. नाही, या ना आतमध्ये. पिहू पटकन दरवाजाच्या दिशेला बघत बोलते. अगं पिहू, मी तुला बोलले होते ना मला भीती वाटते एकटीला झोपायची, आणि तू काल मला न सांगताच तुझ्या रूममध्ये निघून आलीस. दियाचे बोलणे ऐकून पिहू रियांशकडे बघते. इकडे दियासुद्धा रियांशकडे बघते आणि बोलते, रियांश, आज मी पिहूला माझ्या रूममध्ये घेऊन जाऊ का झोपायला? दिया, तुला झोप येत नाही तर तू एक काम कर ना, तू आजीच्या रूममध्ये जाऊन झोप. दिया, ते काय आहे ना, मलासुद्धा ना पिहूशिवाय झोप येत नाही गं, मलासुद्धा झोपताना पिहूजवळ लागतेच. रियांश मुद्दामच दियाकडे बघून हे बोलतो. तेच रियांश असं काही बोलेल याची मात्र पिहूला कल्पना नव्हती. रियांशचे असे बोलणे ऐकून पिहू आश्चर्याने डोळे मोठे करून रियांशकडे बघत होती. रियांश असं काही बोलेल असं तिला अजिबात वाटलेलं नव्हतं. तेच इकडे रियांशचे बोलणे ऐकून दियाला खूपच राग आलेला होता, पण ती तरीही तिच्या चेहऱ्यावरती हसू आणत बोलते, रियांश I know, पण मला खरंच भीती वाटते म्हणून मी बोलते, मला रात्रीची खरंच एकटीला झोप येत नाही रे. अगं दिया, मी पण तुला तेच सांगतोय, तू आजीच्या रूममध्ये जाऊन झोप. तसं पण आजी तिच्या रूममध्ये एकटीच झोपते ना, मग तिकडे जा ना. हां ठीक आहे, बघते मी. दिया रागातच बोलते आणि रियांशच्या रूममधून निघून जाते. ती रागातच तिच्या रूममध्ये जाते आणि रागातच बोलते, छी यार, इथे आल्यापासून तर एक गोष्ट मनासारखी घडत नाही. रियांश तर खूपच स्मार्ट निघाला, सरळ सरळ बोलतो पिहूशिवाय मला झोप येत नाही. रियांश, या सगळ्याचा ना मला खूप त्रास होतोय. आता ही दिया काय असते ना ते मी तुला दाखवतोच. दिया रागानेच स्वतःच्या मनाशी काहीतरी ठरवते. तेच इकडे पिहू रियांशकडे बघते आणि बोलते, अहो त्या नाराज झाल्या आहेत वाटतं, तुम्ही उगीचच त्यांना तसं बोललात. मग पिहू, तुला जायचं आहे का तिच्या रूममध्ये झोपायला? रियांश रागातच बोलतो. रियांशचा हा राग बघून पिहू गप्पच बसते. थोड्या वेळाने पिहू तिचं सगळं काही सामान आवरते आणि झोपते. रियांशसुद्धा सगळ्या काही लाईट्स बंद करतो आणि पिहूला मिठीत घेतो.
पिहू, एक गोष्ट सांगतो, माझ्याशी खोटे बोलायचा प्रयत्नसुद्धा नाही करायचा. तू अजून मला ओळखलं नाहीस. मी रियांश देशमुख आहे. मला काय खरं आणि काय खोटं लगेचच समजते. रियांश थोड्या रागातच हे सगळं काही बोललेला होता. तेच रियांशचे हे बोलणे ऐकून पिहू घाबरलेली होती. ती घाबरतच बोलते, अहो. रियांश फक्त इतकंच बोलतो. तेच पिहू गप्पच बसते. रियांश रागातच तिला घट्ट मिठी मारतो आणि झोपी जातो. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. आपली पिहू तर रियांशपासून एक गोष्ट लपवते. बघूया आता पुढे काय होतं. बाकी आपलं ठरलं आहे तसं ज्याची कमेंट जास्त खास त्याचं नाव नेक्स्ट पार्टमध्ये मेन्शन केलं जाईल. त्याचबरोबर ती कमेंट पिनसुद्धा केली जाईल. लक्षात आहे ना? त्यामुळे खूप छान छान कमेंटसुद्धा करत राहा. Bye, take care. पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल. Thank you for watching.